Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत ई-फायलिंग प्रशिक्षण शिबीर मोठ्या उत्साहात संपन्न. मुंबई उच्च न्यायालयाद्वारे आयोजित व कोल्हापूर जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सो यांच्याद्वारे नियंत्रित ई-फायलिंग प्रशिक्षण शिबीर दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या सहकार्याने इचलकरंजीमध्ये दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. कोल्हापूर येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल सो, इचलकरंजीतील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मंदार नेर्लेकर सो व श्री मिलिंद भोसले सो, कोर्ट मॅनेजर खाडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अग्रसेन भवनमध्ये सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. न्यायालयीन कामकाजात कागदाचा वापर कमीत कमी व्हावा व न्यायालयीन प्रक्रिया गतिमान होण्यासाठी ई फायलिंग आवश्यक असल्याने सदर प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. ई फायलिंग व त्या संदर्भातील सुधारित प्रक्रिया व पुढील प्रक्रिया याबद्दलची माहिती यावेळी देण्यात आली. ई फायलिंग ट्रेनिंगचे मास्टर ट्रेनर ॲडव्होकेट इरफान जमादार आणि ॲडव्होकेट आयुब कोतवाल व ॲडव्होकेट आसिफ मुल्ला यांच्या सहकार्याने सदर प्रशिक्षण शिबिरामध्ये उपस्थित वकिलांना व वकिलांच्या क्लार्कना प्रशिक्षण दिले. सदरचे ई फायलिंग प्रशिक्षण शिबिर यशस्वी करण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाराम सुतार, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत, ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट दीपाली हनबर आदींसह माजी अध्यक्ष, सिनियर वकिलांसह सर्व वकील सभासदांसह रजिस्ट्रॉर श्री श्रीकांत संकपाळ, सहाय्यक अधीक्षक श्री एस एस मिसाळ व न्यायालयीन अधिकारी व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. सदर प्रशिक्षण शिबिरास सभासद, वकील व त्यांचे क्लार्क मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.